विकासाची कामं असोत अथवा मग ती सामाजिक कामं असोत, ती करण्यासाठी सत्ताधाऱ्यांचा आशीर्वाद आणि सहकार्य लागतंच, असं सूचक वक्तव्य माजी आमदार दिलीपराव माने यांनी भाजपा प्रवेशाबाबत बोलताना केलं. गणेशोत्सवानिमित्त प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात मोठ्या भक्तिभावानं श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येतं. मंगळवारी दुपारी साडेबारा वाजता माजी आमदार तथा श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीपराव माने यांच्या हस्ते श्रींचं मनोभावे पूजन करण्यात आलं. अत्यंत भक्तिमय अशा वातावरणात हे पूजन करण्यात आलं. गुरुप्रसाद स्वामी यांनी पौरोहित्य केलं. यानंतर श्री गणरायाची आरती करण्यात आली. दरम्यान इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते यावेळी त्यांचा सत्कार करण्यात आला. दरम्यान गणेशोत्सवानिमित्त तमाम भक्तगणांना शुभेच्छा देतानाच माजी आमदार दिलीपराव माने यांनी इन सोलापूर न्यूज चॅनलच्या अठरा वर्षांच्या यशस्वी वाटचालीचं कौतुक केलं. श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती म्हणून काम करताना शेतकरी आणि व्यापारी बंधूंच्या हिताला प्राधान्य देत अधिकाधिक चांगले निर्णय घेण्यावर विशेष भर देण्यात येत असल्याचं त्यांनी सांगितलं.
मी जेव्हा तिथं काम करतो, ज्यावेळी संस्थेवर काम करतो तिथं ज्ञान देण्याचं काम करत असतो. एवढी मोठी महाराष्ट्रातली देशातली संस्था आहे ती, अनेक दिग्गजांनी ती संस्था उभी केलेली आहे. ती संस्था मोडून जाऊ नये किंवा शेतकऱ्याला शेतकऱ्याचं कणा आहे ती बाजार समिती म्हणजे, आणि त्याच्या चांगलं जेवढं करता येतं तेवढं करण्याचा प्रयत्न करता तो. जेवढे सभापतीला तिथं अधिकार आहेत तेवढे कुठल्याही सहकार क्षेत्रामध्ये नाही आहेत, म्हणून मी ते प्रयत्न करत असतो. आणि लोकांचं सहकार्य, आमचे कर्मचारी असू दे, आमचे आडते असू दे, दलाल असू दे, व्यापारी असू दे, जवळजवळ हे सगळ्या ह्या आपल्या माझ्या कामावर समाधान व्यक्त करतात आणि आपल्याही माध्यमातून आपण सगळ्या पॉझिटिव्ह बातम्या देतात. सातत्यानं ते राहिलेले काम पूर्ण करण्याचं मी करतो. आदरणीय सचिनदादा असू दे, आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब असू दे, पालकमंत्री जयकुमार गोरे साहेब असू दे, त्यांचं नेहमीच या मार्केट कमिटीच्या बाबतीत सहकार्याची भूमिका त्यांनी ठेवली, म्हणून मी काम चांगल्या पद्धतीने करू शकतो. आमचं संच संचालकमध्ये एकजूट असल्यामुळं काम करण्यास मुभा त्यांनी संचालक मंडळाने दिले.
त्याचा हा फायदा होतो.
दरम्यान भाजपा प्रवेशासंदर्भात सर्वत्र सुरू असलेल्या चर्चेकडे त्यांचं लक्ष वेधलं असता सध्याचं राजकारण वेगानं बदलत असून काळानुरूप त्या त्या परिस्थितीनुसार कार्यकर्त्यांना विश्वासात घेऊन निर्णय घेऊ. शेवटी सामाजिक असो अथवा विकासाची कामं असोत ती करण्यासाठी सत्ताधाऱ्यांचा आशीर्वाद लागतोच, असं सूचक वक्तव्यही माजी आमदार तथा श्री सिद्धेश्वर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती दिलीपराव माने यांनी यावेळी केलं.
आणि तसंच आता परवाच्या निवडणुकीमध्ये आपले नेते आदरणीय सचिनदादा, असं ते काय आमचं पक्षीय नव्हतंच, तिथं एकत्र आलो आम्ही काम करत असताना. मग सचिनदादा मुख्यमंत्र्याच्या जवळ असल्यामुळं आणि आम्हाला आम्हाला प्रस्ताव द्यावा लागला आणि सचिनदादांना सांगावं लागलं की आम्ही ह्याला सगळ्यांना घेऊन करणार आहे. मुख्यमंत्र्याची त्यावेळा काळामध्ये आम्हाला दोन चार वेळा भेट झाली. त्यांनी सांगितलं गो हेड, निवडून या, मला शुभेच्छा आहेत, असं मुख्यमंत्र्यांनी चांगला मेसेज आम्हाला दिला. आणि बाजार समितीला कुठलीही मदत लागत असेल तर आम्हाला सांगा म्हटले. त्यामुळे मुख्यमंत्र्याची जवळीक वाटली. राजकीय अजून कुठली सुरुवात झालेली नाही आणि आता कुठल्या निवडणुका नाहीत. आता आपल्यावर जी जबाबदारी दिली ते प्रामाणिकपणे पार पाडून नेत्यांच्या मनामध्ये आपण बसलं पाहिजे, हा मनुष्य चांगला काम करतो, हे आपण कर्तृत्व कर्तृत्व आपण करून दाखवायचं. त्यातनं पुढं काय दिशा मिळतील राजकारणातले काय सांगता येत नाही. राजकारण खूप फास्ट बदलत चाललं आहे. काळाप्रमाणे त्या त्यावेळीची परिस्थिती बघून आपण निर्णय घेणार आहोत, कार्यकर्त्याच्या विश्वासाला घेऊन सगळ्यांना. खरं तर लोक जी जी सत्ता असते किंवा भविष्यामध्ये पण सत्ता राहणार आहे, विकासाचं काम करण्यासाठी, सामाजिक काम करण्यासाठी सत्ताधाऱ्याचा आपल्याला आशीर्वाद लागतोच, त्यांचं सहकार्य लागतच असते आपल्याला. आपण जनतेमध्ये काम करत असताना आपली कामच होत नसेल तर मग काय उपयोग आहे ते. म्हणून नेत्यांबरोबर राहावं लागतं. त्यांचं पण अपेक्षा असते की आमचं पार्टीचं काम केलं पाहिजे, आमच्या पार्टीत राहून आम्हाला मदत केली पाहिजे, पार्टीतल्या लोकांना सोडून मला कसं त्यांनी मदत करतील, त्यांच्या अपेक्षा असतात. आमच्याबरोबर राहिलं तर आम्ही त्यांना अजून डबल मदत करू. आता हे कार्यकर्त्याचे विचारविनिमय करून आपण ठरवणार आहेत, पुढं काय असेल ते निर्णय घेऊ आपण.
यावेळी इन सोलापूर न्यूज चॅनलच्या गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष मनोज हुलसुरे, सचिव महेश येमूल, खजिनदार बाबू चिप्पा यांच्यासह वृत्तसंपादक गिरीश मंगरुळे, दीपक सोमा, विक्रांत कालेकर, दिनेश शिंदे, राजू गायकवाड, महेश उंडाळे, कृष्णा रेळेकर आदींची उपस्थिती होती.